भारत माता की. अरे गडकरी साहेब आले तुम्हाला संबोधन करण्याकरता, म्हणून थोडं जोशमध्ये दोन्ही हात वर करून भारत माता की. मानस ॲग्रो इंडस्ट्री अँड इंफ्रास्ट्रक्चर लिमिटेडच्या वतीने आयोजित हा भव्य शेतकरी मेळाव्यामध्ये उपस्थित या कार्यक्रमाचे उद्घाटक व प्रमुख मार्गदर्शक तसेच या देशाचे सर्वात लोकप्रिय नेते, केंद्रीय मंत्री, माझे मार्गदर्शक माननीय श्री नितीनजी गडकरी साहेब, इथे उपस्थित या भागाचे लोकप्रिय आमदार माननीय राजूभाऊ कारामोरे, इथे उपस्थित माझे मित्र तिरोडा विधानसभेचे आमदार विजयभाऊ रहांगडाले, माजी खासदार सन्माननीय सुनील भाऊ मेंढे, या मानस ॲग्रोचे समयजी बनसोड, आपल्या भारतीय जनता पार्टी भंडारा जिल्ह्याचे अध्यक्ष आशुभाऊ गोंडाने, कॉपरेटिव्ह बँकेचे उपाध्यक्ष प्रदीप भाऊ पडोले, कारखान्याचे उपाध्यक्ष आणि या कार्यक्रमाचे आयोजक आणि जे सातत्याने संपूर्ण भंडारा जिल्हा फिरून लोकांना ऊस लागवडीबद्दल प्रोत्साहन करतात असे माझे मोठे बंधू भोजराज भाऊ कापगते, इथे आपले उपस्थित आपले जिल्हाधिकारी सावंत कुमारजी, पोलीस अधीक्षक माननीय नरुलजी हसन साहेब, तुमसर आपले जिल्हा परिषदचे मुख्याधिकारी मिलिंदजी सावे साहेब, या तुमसर भागाच्या SDO Kashmira Shanke, Mohammed Tariq Qureshiji, Sunilji Lanjewar, Atulji Sonawane, Vijayji Hiwarkar, Yuvrajji Hole, Sachinji Bopche, Bhojrajji Pardhi, Mahendraji Shende, Premlalji Chorgade, Chhayatai Nashine, Prashantji Khobragade, Rajeshji Malagate, Yuvrajji Mohature, Ramdasji Pardhi, Baburji Thavkar, Ramdasji Pande, Yogeshji Ishwarkar आणि इथे उपस्थित आदरणीय मंच आणि मोठ्या संख्येने इथे उपस्थित या भागातील सर्व गणमान्य शेतकरी, सगळे माझे बंधू भगिनींनो, मित्रांनो, या साखर कारखान्याची ज्यावेळेसपासून सुरुवात झाली, माझ्या सन्माननीय गडकरी साहेबांनी ज्यावेळेसपासून या कारखान्याला आपल्या हाती घेतला त्यावेळेसपासून सातत्याने या कारखान्याच्या माध्यमातून हजारो शेतकऱ्यांना त्यांचा ऊस लागवडीच्या माध्यमातून मोठा नफा देण्याचं काम या कारखान्यातनं होत आहे. या कारखान्याबद्दल माझ्यापेक्षा मला असं वाटतं या भागातील शेतकऱ्यांना जास्त माहीत आहे. काही मधातल्या काळात काही अडचणी सोडले किंवा सुनील भाऊ मेंढेंनी म्हटलं की काही पेमेंटच्या संदर्भातल्या अडचणी सोडल्या तर या कारखान्याने 100% शेतकऱ्यांचे पैसे दिलेले आहे.
जे इतर कुठेही कोणत्याही कारखान्याने दिलेलं नाही आहे. आणि म्हणून या कारखान्यावर एक या भागातील शेतकऱ्यांचा विश्वास आहे. आणि सर्वात मोठं, ज्या नेत्यावर संपूर्ण देशाचा विश्वास आहे, संपूर्ण देशात ज्या नेत्यांना मानतात त्या नेत्यांचं वरदहस्त या कारखान्यावर आहे. आणि म्हणून इथे कोणतंही तुमचं जे चुकारे आहेत ते कुठेही थकीत होणार नाही. थोडं उशीर होऊ शकतं पण थकीत होणार नाही. गडकरी साहेब फार एक दूरदृष्टी असणारे एक नेते आहेत आणि रस्त्यांसोबत शेतीचा विकास कसा झाला पाहिजे, रस्त्याचा विकास ते संपूर्ण देशभर करतातच. मी मागे या निवडणूक ज्यावेळेस संपल्या होत्या त्यावेळेस गडकरी साहेबांकडे गेलो आणि विनंती केली होती की साहेब, आता रस्ते तर तुम्ही खूप बांधले देशभरात मागच्या 10 वर्षापासून, आता तुम्ही कृषी मंत्री व्हा, कारण तुम्ही जर गडकरी साहेबासारखा नेता जर कृषी मंत्री झाला तर 5 वर्षात या देशाच्या कृषी शेतकऱ्यांचा उत्पन्नात दुप्पट नाही चारपट वाढ होणार. आणि ज्या प्रकारे गडकरी साहेब नवीन नवीन धोरणं आणतात, ज्या प्रकारे नवीन नवीन शेतकऱ्यांसाठी टेक्नॉलॉजी आणतात, ॲग्रोव्हिजनच्या माध्यमातून आपण जर बघितलं, ॲग्रोव्हिजन जे नागपूरमध्ये गडकरी साहेबांच्या माध्यमातून आयोजित होतं त्यामध्ये इतक्या प्रकारच्या नवीन नवीन मशिनरी, नवीन नवीन टेक्नॉलॉजी, नवीन नवीन उत्पन्न वाढवण्याच्या आयडिया त्या ॲग्रोव्हिजनच्या माध्यमातून आपल्याला मिळत असतात. आणि अनेक शेतकऱ्यांना नुसतं आपल्या भंडारा गोंदिया नागपूरच्या नाही तर विदर्भातील, महाराष्ट्रातील अनेक शेतकरी तिथे येत असतात. मी दरवर्षी तिथे जात असतो आणि सगळ्या भागातील जे शेतकरी आहेत ते तिथे येत असतात आणि निश्चितच त्यांच्याही शेती करण्याच्या पद्धतीमध्ये फायदा होत असतो. आज निश्चित आपल्याकडे पारंपरिकरित्या आपण धानाची शेती करतो, पण धानाच्या शेतीमध्ये जवळपास मला वाटतं की 10 ते 15 हजाराच्या वर आपला नफा होऊ शकत नाही एकरी, पण ऊसामध्ये 80,000 ते लाख रुपये एकरी वर्षाचा नफा होतो. आणि मोठ्या प्रमाणात आपल्याकडे पाण्याची उपलब्धता आहे. आणखीन आणखीन नवीन नवीन योजना या भागात माननीय राजूभाऊ कारामोरेंच्या पाठपुरावांनी अनेक सिंचनाच्या योजना येत आहे. आपण आता संपूर्ण दोन्ही जिल्ह्याचे जितकेही तलाव आहे ते सगळे खोदून त्याची क्षमता वाढवत आहे. मागच्या वर्षी आपण जवळपास 50,000 क्युबिक मीटर गाळ काढून एक मोठ्या प्रमाणात सगळ्या तलावांची क्षमता वाढवण्याचं काम केलं. यावर्षी 2 कोटी क्युबिक मीटर गाळ काढण्याचा आपला ध्येय आहे आणि त्या माध्यमातून जवळपास 2000 कोटी लिटरचं एक क्षमता, तलावांची क्षमता, पाणी साठ्याची क्षमता वाढणार आहे आणि त्या माध्यमातून शेतकऱ्यांना उन्हाळ्यात सुद्धा पाणी मिळणार आहे. आणि दरवर्षी 2 कोटी क्युबिक मीटर गाळ काढण्याचं आपण पुढच्या 5 वर्ष नियोजन केलेलं आहे. या माध्यमातून शेतकऱ्यांना किंवा सरकारी शासनाच्या कामांवरती जे मुरूम लागतं, माती लागतं, तेही मुफ्तमध्ये देण्याचं, बिना रॉयल्टीचं देण्याचं काम राज्य सरकारच्या 3 एप्रिलच्या GRनी होत आहे. आपण मागे अनेक लोकांच्या तक्रारी येत होते की शेतकऱ्यांची माती काम जे करतो त्यामध्ये तहसीलदार किंवा SDO येऊन तिथे त्रास देतात. आपण 3 एप्रिल 2025चा माननीय चंद्रशेखर बावनकुळे साहेबांच्या मागे लागून तो GR काढून घेतला आणि त्यामध्ये आता शेतकऱ्यांना एकही पैसे मुरुम किंवा माती किंवा कोणत्याही याच्यात कोणाला एकही पैसे आता रॉयल्टी लागणार नाही. तुम्हाला कुठेही तो मातीचा न्याय करायचा, आणायचा आहे, न्यायचा आहे, कुठेही काही करायचं आहे तरी तुम्हाला एक पैसाही त्यात लागणार नाही. त्यानंतर मुरुम जो तलावातनं निघतो त्या मुरुम तुम्ही तुमच्या घरकुलचे काम असतील, तुमचे घराचे काम असतील, शेताची लेवलिंग असतील, रस्ता करणं असणार किंवा इतर कोणतंही काम असणार, तुम्हाला एकही पैशाची रॉयल्टी त्या GRच्या माध्यमातून लागणार नाही. हे एक चांगलं काम या माध्यमातून राज्य सरकारने केलेलं आहे. माननीय गडकरी साहेबांच्या नेतृत्वात आपण या भागात एक क्रांती घडवण्याचं काम आता आपल्या शेतकऱ्यांनी केलं पाहिजे. कारण गडकरी साहेबांनी कितीही आपल्याला आयडिया दिल्या, किती आपल्याला तंत्रज्ञान आणून दिलं, किती आपल्याला मदत केली, तरी मेहनत आणि काम तुम्हा सर्व लोकांना करायचं आहे, शेतकऱ्यांना करायचं आहे. एक धानामुळे आपल्याकडे, कारण कोणत्याही क्षेत्राचा जर विकास जर करायचा आहे, शेतीचा जर विकास करायचा आहे तर तुमचं क्रॉप पॅटर्न बदलला पाहिजे. आज संपूर्ण देशभरात मोठ्या प्रमाणात मक्याची लागवड करण्याचा योजना केंद्र सरकारच्या माध्यमातून होत आहे. मक्याच्या मोठ्या प्रमाणात आता इथेनॉल तयार होत आहे. म्हणजे जे पेट्रोलमध्ये 20% जे आता मिश्रित होतं ते इथेनॉल मोठ्या प्रमाणात या माध्यमातून होत आहे. आणि ते करण्याच्या सगळ्यात पहिले जर कोणी आयडिया दिली तर ते गडकरी साहेबांनी दिली. ज्यावेळेस मी नगरसेवक होतो त्यावेळेस गडकरी साहेब आपल्या भाषणामध्ये इथेनॉलच्या संदर्भात सांगत होते. आणि इतक्या 10 वर्षानंतर काय या देशात सगळ्यात आज जर मोठा जर व्यवसाय 50,000 कोटीच्या गुंतवणुकीचा जर व्यवसाय या देशात गडकरी साहेबांमुळे जर आला तर तो इथेनॉलचा व्यवसाय मोठ्या प्रमाणात याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट आलेला आहे, मोठ्या प्रमाणात याच्यात रोजगार निर्मिती झालेली आहे. आणि आता साखर कारखाने जे नुकसानमध्ये होते तेही या इथेनॉल जे गडकरी साहेबांनी शोधून आणला इथेनॉल, त्याच्यामुळे आज शेतकऱ्यांना याचा फायदा होत आहे. आणि आता डिझेल सारखाच एक इथेनॉल, इथेनॉल कोणता म्हणता सर, आयसो इथेनॉल आता गडकरी साहेबांच्या याच्यात रिसर्च सेंटरमध्ये चालू आहे. तो आपले जितकेही ट्रॅक्टर आहे, आपले जनरेटर आहे, आपलं जे जे लागणाऱ्या गावाखेड्यात जे डिझेल लागतो आपल्याला 100 रुपये ते 20-30 रुपये लिटर कमी याच्यात आपल्याला मिळणार आहे. त्यामध्येही आपलं उत्पन्न वाढणार आहे, ट्रॅक्टरवाल्यांचं उत्पन्न वाढणार आहे, ट्रकवाल्यांचं उत्पन्न त्या माध्यमातून वाढणार आहे. एक चांगला दूरदृष्टीचा नेता आपल्याला मिळाला आहे. या देवाळा साखर कारखान्याच्या माध्यमातून आपल्या भागात मोठ्या प्रमाणात रोजगार निर्मिती करण्याचं काम गडकरी साहेबांनी केलेलं आहे. मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांना समृद्ध करण्याचं काम गडकरी साहेबांनी केलेलं आहे. आपण जोपर्यंत क्रॉप पॅटर्न बदलत नाही, जोपर्यंत आपण ऊसावर येत नाही, जोपर्यंत आपण मक्यावर येत नाही, जोपर्यंत आपण भाजीपाल्यावर येत नाही, तोपर्यंत आपला शेतकरी समृद्ध होऊ शकत नाही. आणि ज्या ज्या लोकांनी भाजीपाला लावला, भंडाऱ्याच्या पुढे जवाहरनगर आणि त्या भागामध्ये मोठ्या प्रमाणात मिरचीची लागवड होते. प्रत्येक शेतकरी 2-4 लाख रुपये एकरी वर्षाचे कमवतो. पूर्ण तिथे तयार झालेली मिरची ते नागपूर आणि मोठ्या मोठ्या बाजारपेठेत पाठवतो. आज समृद्धी एक्सप्रेस हायवे, मुंबई ते नागपूर समृद्धी एक्सप्रेस हायवे झाला, तो आता आपल्या भंडारा तुमसर मार्गी गोंदियाला जाणार आहे. आणि त्या माध्यमातून आपला माल, आपला शेतमाल, आपला दूध, आपला उत्पादन हे आपण नागपूर, मुंबई किंवा इतर महाराष्ट्रातल्या कोणत्याही कोणत्यात आपण 7 ते 8 तासात पोहोचू शकतो. या माध्यमातून आपल्या मालाला भाव मिळणार. आपल्या मालाचा समजा इथे भंडारामध्ये जर 50 रुपये किलोचा जर भाव असला तर तोच नागपूरमध्ये 100 रुपये असतो आणि तोच मुंबईमध्ये 300 रुपये किलो असतो. आणि म्हणून या माध्यमातून, या समृद्धी एक्सप्रेस हायवेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना समृद्धी करण्याचं काम या हायवेच्या माध्यमातून होत आहे. मी जास्त काही बोलणार नाही, पण हे लागवडीच्या संदर्भात जो एक गडकरी एक विषय आला की मधात सोशल मीडियावर गडकरी साहेबांवरती इथेनॉलच्या संदर्भात अनेक टीका झाल्या. आज गडकरी साहेबांची कंपनीचा शेअर आलेला मार्केटमध्ये आणि मी सातत्याने ते बघत असतो. मला थोडंसं शेअरचं समजतं म्हणून मी ते सातत्याने बघत असतो. आणि इतकी टीका टिप्पणी झाल्यावरही साहेब कोणी कितीही प्रयत्न केले तुम्हाला बदनाम करण्याचा, लोकांना बरं या देशाच्या, नुसतं आपल्या भंडारा गोंदिया किंवा विदर्भातल्या नाही, या देशाच्या लोकांचा तुमच्यावर विश्वास आहे. आणि तुम्हाला सांगतो, जितकी टीका झाली तितका शेअर वाढला, शेअरचे भाव तितके वाढले. हा एक कधीच या देशात कधीच असं घडलं नाही की एखाद्या कंपनीवर अटॅक झाला तर त्याचे शेअर अर्ध्यावर आलेला आहे. साहेबांचं शेअर दुपटीने वाढलेला आहे. म्हणजे हा विश्वास या देशाच्या जनतेने गडकरी साहेबांवर केलेला आहे. आणि साहेब काही चिंता करायची नाही, देशाची जनता तुमच्यासोबत आहे. तुम्ही केलेलं मागच्या 10 वर्षापासून काम, अनेक वर्षाची तुमची मेहनत, लोकांचा विश्वास तुमच्यासोबत आहे. असे कितीही म्हणजे हाती चले बाजार कुत्ते भोके हजार, असं कितीही कोणी काही टीका केली, कोणी काही सोशल मीडियावर टूल किटच्या माध्यमातून तुम्हाला बदनाम करण्याचा प्रयत्न केला तरी काही फरक पडणार नाही. अनेक लाखो हजारो करोडो लोकांचं, हजारो शेतकऱ्यांचा आशीर्वाद तुमच्यासोबत आहे, गोरगरिबांचा आशीर्वाद तुमच्यासोबत आहे. काही चिंता करायची गरज नाही. मी हेच बोलून माझ्या वाणीला विराम देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.